सो आता आपण कुफरीमध्ये आहोत आणि इथून आपल्याला आता 4x4 Gypsy करायचे. उलट जायला लागतो इथून, हे बघा. उहू! उलट, इथून उलट जावं लागतं वाटतं. चला आपण जाऊया.
बॉडी बॅग भैया.
रेडी आहोत. आता आपण करायला चाललोय आपली दुसरी ऍक्टिव्हिटी, बॅलन्सिंग ब्रिज. बघू शकता तुम्ही इथं त्याला बॅलन्स करून चालत जायला लागतं. बघूया कसं काय असतं हे सर्व. गेला एक पॉईंट फुकट. तर आता जिप्सीवाल्याला कॉल करू आणि परत चल दुसऱ्या पॉईंटवर चांगला काय असेल तर दाखव बरं. हे असली सुकलेली झाडं बघायला आणतं का बरं. अगं सगळ्यांची हालचाल बघ असे चालले ऑफ रोडिंग मुलं. खाली आलो नाही मम्मीचा बघा काय चालू तर काय वय नाही बसत याच्यावरती. तर मम्मीचा फोटोशूट झाला, ते पप्पा बसले. पप्पांना काय बोलतो? मार खायला लागेल. गुड मॉर्निंग मित्रांनो, तर मी तुमचा भाऊ DAKSH PHADKE आणि स्वागत आहे तुमचं आपल्या ब्लॉगिंग यूट्यूब चॅनलवरती. तर आता वाजले 9 आणि सर्व फ्रेश वगैरे झाले. आर्यांचा नाश्ता पण झालाय, माझा झाला नाही आणि अजून दादा वगैरे झाला नाही. सो आपण काल स्टे केला होता शिमला आणि कुफरीच्या मध्ये, म्हणजे इथून शिमला पण तेवढाच आहे 15-10 किलोमीटर आणि कुफरी पण तेवढेच आहे. तर आपला हॉटेल मस्त माउंटेन व्ह्यूला होता. हे बघू शकता तुम्ही किती मस्त व्ह्यू होता. आणि आता पटकन नाश्ता करून घेऊया. आता अजूनपर्यंत तर डिसाईड नाही झालं कुफरीला जायचं आधी का शिमलाला जायचं. तर वरती जाऊन बघतो मी काय कुठे जायचं ते विचारतो काकांना. आणि चला आता पटकन नाश्ता वगैरे करून घेऊ. वरच्या साईडला नाश्ता आहे, तर नाश्त्यामध्ये काय काय आहे ते पण तुम्हाला दाखवतो मी. दादा पण असं गेली का बघतो, गेले वाटतं. चला आपण पण जाऊ. हे सर्व हॉटेलात ना खाली आहेत, आपले तर बिल्डिंग वर वरती जातात, त्यांच्या खाली खाली येतात. म्हणजे मेन लॉबी तर इथे वाटतं आणि खाली अजून दोन किती बघा किती फ्लोअर आहेत खाली. चला बघूया बाहेर नाश्ता काय काय. तर मस्त आता नाश्ता घेतलेला आहे मी, ब्रेड जाम घेतलाय, पुरी ना छोलेची भाजी आहे आणि कसला तरी शेवचा उपमा काहीतरी आहे. सो आता पटकन नाश्ता करूया. मागं व्ह्यू बघू शकता किती सुंदर आहे आणि अशा व्ह्यू सोबत असा नाश्ता एकदम भारी आहे, खूप मस्त. आणि व्ह्यू तुम्हाला परत क्लोज दाखवतो, थांबा. हे बघा इथून पूर्ण शिमला दिसतो, हा पूर्ण शिमला आहे इकडं आणि या साईडला वाटतं इकडं कुफरी आहे. सो इथले रस्ते बिस्ते बघा तुम्ही कसले आहेत. हा याच रस्त्याने आलो पटपट्ट आपण नाही ना, त्या रस्त्याने आलो. त्यावरती अशी बिल्डिंग वगैरे मस्त घरं बांधलेत, एक नंबर व्ह्यू दिसतोय. तर आता पटकन नाश्ता करून घेतो आणि त्याचं लेट नको करायला, कारण की आता 9:30 9:45 वाजलेले आहेत. तर आपण आता निघालेलो आहोत आणि अंकलला विचारू कुठं कुठं जाणार. अभी अंकल कहाँ जाना है?
कुफरी।
कुफरी उधर कितना पॉइंट है, क्या क्या है?
वहाँ पे हॉर्स पे जाना पड़ेगा या 4x4 Gypsy से जाना पड़ेगा।
जिप्सी से जाना पड़ेगा. तर बघूया कसं काय आहे सर्व आणि तुम्हाला मी समोरचा व्ह्यू दाखवतो. हे सर्व शिमला आहे. आता तरी शिमला आणि इथून 13 ते 14 किलोमीटर कुफरी आहे. आपल्या गाडीवाल्याने आपल्याला इथं सोडला आणि त्यांनी तिथं जाऊन पार्किंग केले. सो आता आपण कुफरीमध्ये आहोत आणि इथून आपल्याला आता 4x4 Gypsy करायचे आणि इथं भरपूर सारे असे पॅकेज आहेत, 1000-2000 पासून चालू आहे. त्यात सर्व ऍडव्हेंचर ऍक्टिव्हिटीज आणि तुम्हाला माहितीच आहे, लास्ट 2 ब्लॉग तुम्ही बघितलेच असतील, आपल्याला ऍडव्हेंचर ऍक्टिव्हिटी करायला किती आवडतं. सो आपण करणार आहोत आणि इथून आता जिप्सीने चाललो. इथं सर्व ते बोर्डवर लिहिलंय काय काय, तुम्हाला एकदा दाखवतो त्यात काय काय असं. बाबा चिखलात पाय गेला. सो एवढं असेल हे सर्व आपल्याला तिथं करायला भेटणार. तर करूया आपण नाही आल्यावर. आणि येतानाचे तुम्ही रस्ते बघितले किती, त्या साईडला तिकडे बर्फ पण आहे. तुम्हाला झूम करून दाखवतो, हे बघा. तर आता बघूया नक्की यांचं काय ठरलंय. सर्व आपले माणसं आहेत.
अभी आपको ये जो ये वाला टिकट है, ये आपको पहले पार्क में छोड़ेगा, पार्क के बाहर छोड़ेगा, आप अंदर जाओगे, गेम्स वगैरह करोगे, सब कुछ हो जाएगा, गेम्स गुम्स हो जाएगी आपकी। फिर आपको जीप वाला दोबारा लेने आएगा और ऊपर वैली तक लेके जाएगा। जो बाहर है ना गेट, मतलब काफी बाहर उतारता है, जो ग्राउंड के बाहर, आप वहां जाओगे, अंदर जाओगे, घूमोगे, मंदिर वगैरह देखोगे। एंड जब वापस आना होगा दोबारा आपने जो ड्राइवर होगा वो नंबर देगा अपना, उसको कॉल करनी है, वो वापस लेके आएगा। क्लियर सर? ये टिकट है।
गार्डन बसूया आता. हा विंटेज फील एक नंबर. ही सगळी मागं बसतील इकडं ना, आपण पुढं बसतोय निघतोय इथे. हे बघ कसं 4x4 च की थंडी आहे भरपूर, मस्त वाटतंय आता. म्हणजे सकाळी उठलो ना तेव्हा एवढी थंडी बेकार होती की आंघोळीला जायची पण इच्छा नव्हती. पण कसं गेलो थोडंसं गरम पाणी अर्धच आलं, नंतर बंद झाला, थंड पाणी यायला लागला. तर पटकन आंघोळ केली. नंतर आंघोळ केल्यानंतर काय नाही एकदम मस्त वाटलं. आणि आता मगाशी मस्त ऊन पण आलता, आता परत सावली आले तर थोडी परत थंडी वाढली. आपण या जिप्सीचे टोटल 12,000 रुपये पे केले 6 जणांचे, तरी पण इथं आपले फॉरेस्टचे पैसे ते मागतात. हे जाऊ दे सर्व. तर समोर आपले पूर्ण ऑफ रोडिंग चालू झालेली आहे.
यासाठी 4x4 गाडी इथं आणली आपण. बघा. या साईडला तर डायरेक्ट खाली आहे बाबा. इथं चला, इथं चला. अरे बाबा, आता कुठून जायची?
नाही नाही,
डेंजर चालवतो
मागं आलो.
तिथून कुठून जाईल? इथं साईडला पत्र आहे.
इकडे आला.
नाही तर मागच्या गाड्या आल्या म्हणून तो बघ कसले रिवर्स आले. अरे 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 अरे,
नाही नाही, तिकडे येऊन काय चालला खाली.
डेंजर चालवतो, डेंजर. पण इथून व्ह्यू बघा, एक नंबर. अरे अरे कुठनं चाललंय? इथं उलट जायला लागतो इथून. हे बघा, हो उलट, इथून उलट जावं लागतं वाटतं. अरे हे बघ. आता असं इकडं एक नंबर मजा येत, एक नंबर. बघा इथं बघा, खाली बघा, खाली बघा, हे बघा इथं. माग माग सगळ्यांना बघा इकडं असताना असताना नुसतं तोंडावर हसू दाखवतो बाटल्यांची सगळ्यांची.
अरे बाबा.
एडवेंचर करके इधर आ जाना, सामने ये एप्पल गार्डन है, एप्पल गार्डन घूम के ये मेरे को कॉल करना, फिर उसके बाद ऊपर छोड़ दे।
हाँ. ठीक है, आपका नंबर का रे?
नंबर. एडवेंचर का पर्ची कौन सा है? व्हाइट वाला है ना?
हाँ, वही दिया है.
रॉयल एलेंटा होगा ना?
आता इथे ऍडव्हेंचर ऍक्टिव्हिटीज करूया. एक हे पण एक ऍडव्हेंचरच आहे.
आगे कोई इधर स्टेप फार्मिंग है, जाना हो फोटो फोटो लेना होगा देख लेना आपने.
ठीक आहे, ठीक.
इधर एडवेंचर है, आगे एप्पल गार्डन में आ जाना, फिर मेरे को कॉल कर देना, मेरा नंबर ले लो.
ओके, चला आता इथे ऍडव्हेंचर ऍक्टिव्हिटीज करूया आपण.
इधर जाना ऊपर गेट पे आप.
त्याआधी खाली उतरतो, थांबा. इथून पण तुम्हाला व्ह्यू दाखवतो मी. एक नंबर व्ह्यू आहे. हो हो.
इधर जाना, उधर जाना होगा बाद में स्टेप फार्मिंग वगैरह।
तर आता इथं आपल्या मागच ऍडव्हेंचर ऍक्टिव्हिटीज आहेत, तर पटकन करून घेऊ, बघूया ते काय काय ऍडव्हेंचरला किती मजा येते. हेच ऑफ रोडिंगलाच भरपूर मजा आली. अरे काय रा, मजा आली का? हाय कर, हात मिलव, हात मिलव, हात मिलव. अरे भाऊ, का ते कॅमेरा चालू केला का ते बघतच नाही. हा, ही गाडी पाहिजे होती आपल्याला जिमनी, पण आपली ही जिप्सी पण काही कमी नाही, डेंजर झाले राप. आता आपण झिपलाईनची इथं आलेलो आहोत आणि हार्नेस वगैरे सर्व लावलेले आहे, हे बघा. तर आता तुम्हाला पुढचा व्ह्यू दाखवतो समोरचा माझ्या. हे बघा, मस्त स्नो कॅप माउंटन.
ए रोहन, हाय करा पहिले, हाय करा.
हे बघा कसं चाललंय, ट्रेनर सोबत चाललंय ट्रेक पण. आणि इथं सर्व हे इथे मी इथं सर्व आपल्यानी पण हार्नेस वगैरे घातलेलं आहे. ते बघ कसं चाललंय. आपण पण जाणार आहोत, ते तुम्हाला बघायला भेटेलच.
चलो चलो भाई साहब, चलो सर, चलो चलो भैया.
जा, चला, आपलीच बारी आली. मी जातोय आता, तुम्ही जा. चला आपण जाऊया.
बॉडी पॅक भैया.
रेडी आहोत.
पनवेल कुठला गाव रे?
कलंबोली.
कळंबोली. अरविंद प्रॉपर पनवेलचं, उरणकर.
तर आपल्याला दादा भेटलेले आहेत, ते पण पनवेलचे आहेत. तर झिपलाईन करून कसं वाटतं आता तुम्हाला?
अरे बेस्ट वाटलं, बेस्ट. आणि इकडचं climate आणि अनदर टू कम.
It's first adventure done.
तुम्ही अजून काय काय करणार आहात आता?
सगळं ऍडव्हेंचर सर्वच करायचे.
सर्व ना? हा, पैसे दिले तर सर्वच करायचे.
हा.
पैसा वसूल करून घेणार.
तर चला आता नेक्स्ट काहीतरी ऍक्टिव्हिटीज करूया आपण. तेवढ्या आमचे पण आता येतात फॅमिली मेंबर्स आणि त्यांचे व्हिडिओ काढायचे. हे इकडे बघ यश, खाली बघ खाली.
इकडे बघा, हात करा दोघा पप्पा, हात करा. आमची सगळ्यांची आता झिपलाईन झालेली आहे. सगळ्यांना कसं वाटला? हा, भीती भीती वाटली ना? हे बघ, ही मम्मी पण करून आली. मम्मी कसं वाटला? घाबरली नाही ना? आता बघा, आणि मी जीवदानला गेलतो तर बाबा तू एवढे लांब गेलता असा ना तसा.
ते एरिया कशी होती बघलीस ना तरी?
अहो, तेच होता ना, तेच होता ह्यो.
तरी पण.
आता आपण करायला चाललोय आपली दुसरी ऍक्टिव्हिटी, बॅलन्सिंग ब्रिज. बघू शकता तुम्ही इथं, त्याला बॅलन्स करून चालत जायला लागतं. बघूया कसं काय असतं हे सर्व.
रस्ता म्हणजे आता रस्ते पकडून चालत ती.
काय रा, तुला करायची? तुला करायची? मम्मी चालेल, मम्मीला हाय कर, मम्मीला बाय कर. बरं येऊ नको, येऊ नको बोल, येऊ नको, येऊ नको बोल. बाय. ती बघ कशी चालली. थांब, जवळ जाऊन बघू तर मम्मीला आपण. हाय का? मम्मीला बोल येऊ नको मम्मी, मम्मीला बोल येऊ नको बोल. मम्मीला बाय कर, बाय. पप्पी दे, पप्पी दे. मम्मीला सांग पडशील, नीट जा बोल, नीट जा. मम्मी गेली ना, मम्मीला बाय कर, जाऊ दे बोल, येऊ नको बोल, बाय बोल.
लास्ट टोकावर तर नकोच जाऊ.
काय
मग तिथं.
पप्पाला बोलवते तिच्या मम्मीला, बघ बोलते. हा. हे बघ काय इथं बघ, मम्मीला बोल ये.
आता यावर आलो तो पुरं जायला पाहिजे.
ये बोल मम्मीला.
हा, वरचीला पकड.
सांग उतर, बस झाला, तिथं जाऊन अटकली. उतर.
आली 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 आली.
आली आली आली.
Successful successful. तशी आता फोटो काढतो.
मम्मी आली, मम्मी आली.
एक
नाही, तिथं पाहिजेच ना लोक.
एक हात चोर कोणता तरी.
मम्मीला बोल ये लवकर, ये लवकर बोल.
ए मम्मी
ला, ला, ला.
ये पुढे ये.
ये बोलते बागी पुढे ये. कुठे ये? इथं ना, इथे ये.
हा, तू जाता?
चल आपण जाऊ, चल.
का?
ये ये, चल आपण वरती जाऊ, चल. पप्पाला सांग मम्मी कुठे गेले बघ. पप्पाला सांग मम्मी कुठे गेली. इथं उभी राहा. आता ही आपली तिसरी ऍक्टिव्हिटी आहे, ब्रिज जम्पिंग. इथून आपल्याला चालत जायचं आणि पुढे जाऊन जम्प करायचं. तर बघू कसं असतं एक्सपिरियन्स. आता ही आपली चौथी ऍक्टिव्हिटी आहे, व्हॅली क्रॉसिंग. तर आता करूया. हे काय इझी आहे, एवढं काय नाही, कसं जायचं तसं आहे.
ये बघना भाई, भाई हेलो अभी पकड़ो भाई, वापसी में पकड़ना.
चल दादा जा.
आता जी आपण ऍक्टिव्हिटी केली त्यात नुसतं दमायला झालं, पण ओव्हरऑल 4 ऍक्टिव्हिटी केल्या, त्यात मज्जा तर नक्कीच आली. आणि आपण याचे ना टोटल 12,000 रुपये पे केले 6 जणांचे. त्यात जिप्सी वगैरे आणि वेगवेगळे पॉईंट्स होते, पण वर्थ it आहे. तुम्ही पण एकदा या इकडं आणि हे सर्व बघा, हे सर्व एन्जॉय करा, हे सर्व ॲडव्हेंचर फील करा. तर आता इथं आपण नाश्ता करूया. तर मम्मीने तर आमची एकच केला, फक्त एकच करून मम्मीची या झाली. हा, आणि समोरचा व्ह्यू तुम्हाला दाखवतो, तसं आपला नाश्ता पण रेडी होईल. हे बघा समोर बर्फाची डोंगर पण आहेत. आता इथे सगळे नाश्ता करताय. काय रे, काय करताय? चाय बिस्किट खाते, चाय बिस्किट. तर ताई किती ऍक्टिव्हिटी केल्या? 2. कसा वाटला? वर्थ वाटला? वर्थ नाही वाटला? अरे मी चांगले वर्थ वाटला.
मला नाही वाटला.
ठीक आहे, ताईने सर्व केलं ना म्हणून 2च केल्या, आम्ही 4 केल्या म्हणून बरं. दादा तुम्ही किती केल्या?
एकच.
काय काय झिपलाईन? दादा त्यांनाच हे झालं. आणि काय रे आम्हाला चेअर करू होती ना काय रा? तरी तर पप्पा पण आहेत, पप्पा विचारू, पप्पा कुठे गेला? मम्मी पप्पा तुम्ही काय केला?
आणि त्यात कसा वाटला मग?
मला तर जाम भारी वाटला.
पप्पा तुम्हाला? मस्त. तर सर्वांनी म्हणजे एक दोन ऍक्टिव्हिटी केली फक्त, आम्ही दोघांनी 4 ऍक्टिव्हिटी केल्या. तर वर कसं मस्त वाटलं. आता आम्ही सर्व ऍपल गार्डन बघायला आलतो, पण ऍपलचं सर्व झाडं सुकलेली आहेत. तर आम्ही आता इथं रिटर्न जातोय. आमचा एक पॉईंट तर फुकट गेलेला आहे. चला सर्वांनी पटापट चला, गेला एक पॉईंट फुकट. तर आता जिप्सीवाल्याला कॉल करू आणि परत चल दुसऱ्या पॉईंटवर चांगला काय असेल तर दाखव बरं. या असली सुकलेली झाडं बघायला आणतं का बरं. इथं सर्व ऍक्टिव्हिटीज करून आपण आता परत आलेलो जिप्सीमध्ये. आणि आता कुठं जायचं थोड्या वेळात त्यांना विचारू. अभी किधर जाना है? अभी कहाँ जाना है?
ऊपर जाना टॉप में,
टॉप परत ओके.
साइट सीन ऊपर।
अगं सगळ्यांची हालचाल बघ असे चाललंय ऑफरोडिंग मुलं. हे सर्वांनी हात करा. तर आता वरती आपण व्ह्यू पॉइंटला आलेलो आहोत. साईट सीन पॉइंट काहीतरी आहे इथं वरती कुफरीचा.
ए दक्षू, हाय गाईज करतो बघ ती.
अरे काय ना
बोल हाय गाईज.
हे बघ, मामा जवळ.
कॅमेरा चालू केलं का बोलतच नाही ती.
बघ इकडं.
Hi guys.
Hi guys बोल. बोल. हाय गाईज बोल.
Hi guys.
यो इथं हा जो मंदिर आहे तो नागदेवताचं मंदिर आहे. बाहेरूनच पाया पडलो आपण आणि आता जाऊया खाली. आता काय माहिती कुठं जायचंय. पॉइंट तर सर्व झालेत वाटतं बघून आपले. आणि आतापर्यंत जर तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा आणि वाटलं शेअर पण करा.
आपली सर्व फॅमिली खाली गेली वाटतं, थांबले नाही, गेली खाली सगळे.
तुला
आता आपण जो वरती नागदेवतांचं मंदिर बघला, त्याचं काय होतं मम्मी?
तो एकदाच ऋषी पंचमीला उघडतय आणि इच्छापूर्ती नाग आहे आणि
हा,
वर्षातून एकदा बघायला पण भेटतंय नाग.
वर्षातून एकदाच.
2.5 फुटे आहे, वर्षातून एकदा.
वर्षातून 2.5 फूट.
हा,
हा, आणि तो धागा बांधून जातात आणि इच्छा पूर्ण झाली का परत 3-4 वर्षातून परत येतात.
ओके, तर आतमध्ये हा, ओके ओके.
असली नाग आहे आतमध्ये.
तर असली आहे
2.5 फुटीचा नाग आहे.
वर्षांच्या एकदा बघायला पण भेटतंय तो नाग.
आता तर बंद होता, पण तो ऋषी पंचमीला ओपन होता, तेव्हा काय आपण येत नाही. स्वतः बाहेरून बघितलं आणि त्यांना विचारून हे सांगता ना आता आपल्याला. तर ठीक आहे, खाली आलो नाही. मम्मीचा बघा काय चाललंय इथं. तर काय वय नाही बसत याच्यावरती.
हमारी बात सुनो, टोपी पकड़ो दोनों हाथ से, कैमरा देखो.
सब क्या है? ए ने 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 इकडून पलवत नाही इकडून. अरे मारशील गोली या करत बसले ना, गोल्या बिल्या मारत.
ती ग्रीप जात ना तशी एका हातान धर.
अरे कोटी आहे ती, फोटो काढ फक्त. हे का वय आहेत बसायचं वय आहेत.
हा, आता त्या हातात धर ती.
हा इकडे काय बंदूक धरले बघा.
ते हात वाचर आणि इकडे धर.
त्याला आपण काय खाऊन येऊ तसं. आता फ्रूट चाट, फ्रूट चाट खाऊन येऊ.
एवढी जर आहे तुला भूक लागली त्या असा.
फ्रूट चाट इथं ताईने घेतले. ताई चांगली आहे का? फ्रूट चाट
काही नाही, फ्रूट चाट फक्त दोनच आहे, स्ट्रॉबेरी आणि ऍपल.
चाल तेच मेन. तर मम्मीचा फोटोशूट झाला, इथं पप्पा बसलेत.
अशी काय?
पप्पांना काय बोलतो, मार खायला लागला. असू ते जाऊ दे, मजा करतो, मजा करायला आलो. सर्व फोटो वगैरे काढू. आता मी पण याला इथं धरून फोटो काढतो.
ये टोपी निकालो जी,
अरे ताई तू नाही काढत का? का अरे या बसला तर काय भीती.
ये टोपी पकड़ो जी, ये हैट लगाओ जी. हमारी बात सुनो सर, एक लगाइए ना, सिर्फ ठीक लगाया था, ठीक लगाया था.
हा तर काढूया आपण पण फोटो.
एक हाथ से सिंग पकड़ो हल्का, एक हाथ से टोपी.
आणि आता नंतर शिमलामध्ये मॉल रोडला जायचंय. अजून तिथं काय आहे तिथे बघायचंय. ते चिमणी एवढ्या रिवर्स चढले तर सर्व चाललंय एकदम कटोकट गाड्या चालल्या नाही बघा. उतरताना पण गाड्या रिवर्स जातात सर्व. ओ पैसा इथे पण आपण रिवर्स जाऊया सर्व. तर इथून डायरेक्ट टर्न कसे जागा जागी आहेत ना, तर इथून गाडी फिरणार नाही म्हणून ते रिवर्स आणतात, सरळ करतात. आता इथून चांगले आयडिया लावले त्यांनी.
आता आपण शिमलामध्ये जाकू मंदिरला आलो. हनुमानजीचं मंदिर आहे इथं. तर खालून चालून यायला लागतं आपल्या मॉल रोडशी शिमलाच्या, पण ते आपल्या ड्रायव्हर काकांनी आपल्याला वरपर्यंत आणला गाडीने. मस्त होते त्यांचा रस्ता, जरासा जागोजागी टर्न होतो. आणि जो मॉल रोडचा रस्ता आहे तो तुम्ही बघू शकता, असा असा येतो खालून, भरपूर चालावं लागतं. तर चला आता जाऊया पुढं. हे मम्मी पप्पा पुढे आहेत. आणि ताई दादा पण आहे. ताई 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 घाबरते माकडांना. सो आपण पण फोन आतमध्ये ठेवतो. इथं माकड आहेत बघा तुम्ही. आता मंदिरात आलेलो आहोत आणि इथं भरपूर माकड आहेत, त्यामुळे जास्त काही शूट नाही करू शकलो. हा मंदिर बघा आतून. आपण सर्व आता शिमलामध्ये आलेलो आहोत मॉल रोडला. मॉल रोडच्या जस्ट साईडला डॉमिनोज होता, तिथे सर्व आपले बसलेले आहेत. सर्वांनी हाय तरी करा, फोनमध्ये बिझी आहेत. हे इथं सर्व बसले आहेत. तेवढ्यात आपण आता ऑर्डर वगैरे देऊया. इथं हा यश ऑर्डर देत आहे, बघू काय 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 ऑर्डर देते.
पनीर.
तर ऑर्डर आल्यावर दाखवतो तुम्हाला मी काय काय ऑर्डर केलंय ते. पायऱ्या बघा सर्वांचे, इथं फोटो काढते एकेकाचे. आता फोटोग्राफी बघा का तुम्ही, फोटो दाखवते. इथे दाखव, इथे दाखव, इथं पण दाखव. हे बघ किती भारी फोटो काढते ती.
मस्त. मामाचा काढ.
माझा काढ, माझा काढ, माझा फोटो काढ.
मामाचा काढ. तिकडे तिकडे मामाचा.
लवकर.
हा, काय बा? मामाचा काढ.
माझा काढ, माझा फोटो काढ.
मामाचा काढ.
फोटो काढ जरा.
तर आता आम्ही सर्व आलेलो शिमला मॉल रोडच्या एकदम वरती टॉपला आणि इथून व्ह्यू बघा किती भारी दिसतंय. ओव्हरऑल पूर्ण शिमला दिसतंय. आणि इथे आहे इंदिरा गांधीजींचं स्मारक, परत आपल्या इंडियाचा फ्लॅग आहे, चर्च वगैरे, आणि तिथं महात्मा गांधींचं स्मारक आहे. आणि मगाशी जो आपण हनुमानाचं मंदिर बघितलं, जाखू टेम्पल, त्याचा रस्ता एक इथून एक जातो. सो इथं बरंच काही आहे आणि एक सनसेट पॉईंट म्हणून पण ओळखला जातो इथं. तर आता इथं थोडासा फोटोशूट वगैरे काय करू, गर्दी आहे थोडी, पण फोटोशूट वगैरे करू आणि मग खाली जाऊ. मग आपला आजचा दिवस संपून जाईल पूर्ण.
सर्व आता मॉल रोड वगैरे सर्व फिरून झालेलं आहे आणि आता रूमवर जातोय. तर जाता तर आईस्क्रीम घ्या, थंडी लागतंय पण थंडीत आईस्क्रीम खायची पण एक वेगळीच मजा आहे. बघूया, पूर्ण मॉल रोड आहे, मुंबईला जातोय. तर चला घरी जाऊ. शिमलाचा मॉल रोड फिरून तिथे आईस्क्रीम वगैरे खाऊन आलो आणि इथे आता माकडं पण लागलेली, आईस्क्रीम टाकून द्यायची बारी आली ती, पण नंतर ते गेले, मग खाल्ली का बाकी कुठं टाकतं बरं. <laughs> तर आलो हॉटेलवर, फ्रेश वगैरे झालो आणि आता जेवणाचा पण टाइम झालाय. तर आता जेवायला जाऊया, बघूया जेवणात काय काय आहे आपल्या डिनरला. सो आता लॉक पण लावूया, लॉकची चावी ते लॉक लावून जाऊया बाहेर वरती जेवायला. लॉक लावून घेतो मी आणि वरती तुम्हाला जेवायलाच भेटतो. तर आज जेवणात मस्त खीर वगैरे आहे. या जास्त काय घेतला नाही मी, थोडाच घेतला राईस वगैरे. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून सांगा. ते जिप्सीचे ऑफ रोडिंग, परत ते ॲडव्हेंचर ॲक्टिव्हिटीज, व्ह्यू सर्व. तरी अजून तरी आपण प्रॉपर बर्फाच्या ठिकाणी गेलो नाही, पण इथूनच जो लांबून दिसला तो कसा वाटला ते कमेंट करून नक्कीच सांगा. आणि हा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. Thank you.